वेगळ्या पद्धतीने Aluchi Vadi करण्यासाठी मी आळूचं पान घेतलेलं आहे, मीठ, हिंग, ओवा म्हणजे अजवाईन, चिंचेचं पाणी, चिंच मी भिजत ठेवलेलं पाण्यामध्ये, हिरवं वाटण, हिरवं वाटणामध्ये मी सहा ते सात मिरच्या, दहा मी लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक आणि कोथिंबीर आणि मीठ घालून घेतलेलं आहे आणि त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. गूळ दीड वाटीभर मी बेसन पीठ घेतलेलं आहे, पांढरे तीळ आणि मसाले. आपण आळूच्या पानाचा रोल करून आळूवडीची रेसिपी ऑलरेडी बनवलेली आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी वेगळ्या पद्धतीची Aluchi Vadi करून दाखवते. आता सर्वात पहिले मी पानाला चांगलं पुसून घेतलेलं आहे, धुवून आणि ह्याला चांगलं पुसून घेतलेलं आहे. मागच्या ज्या शिरा आहेत त्या पण कापून घेतलेल्या आहेत. सर्वात पहिले मी पानाला जो आहे फोल्ड करून घेते. आता खालच्या साईडनी देखील मी एकदा फोल्ड करून घेते. आता ह्याचा मी रोल करून घेतेय. हे बघा, असं मी रोल करून घेतलेलं आहे. आता ह्याला मी चिरून घेतेय पूर्ण पानाला. हे बघा, मी कापून घेतलेलं आहे. अशाच प्रकारे मी सगळे पानं देखील कापून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, मी सगळे पानं कापून घेतलेले आहेत. आता सगळ्यात पहिले यात मी बेसन घालून घेते. बेसन जो पीठ आहे मी दीड कप भर टाकून घेतेय. आता ह्यात मी तीळ घालून घेते.
तीळ मी एक मोठा चमचाभर घालून घेतलेला आहे. आता हिरवं वाटण जे आपण केलेलं आहे ते घालून घेते. तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. मी यात मोठे तीन चमचे घालून घेतलेले आहेत तिखट हिरवा वाटण. आता यात मी एक एक करून मसाले घालते. सर्वात पहिले हळद अर्धा चमचा, लाल तिखट, गरम मसाला, कारण मी ऑलरेडी मिरच्यांचं वाटण केलेलं आहे त्यामुळे मी लाल तिखट कमी घातलेलं आहे, हिंग आणि ओवा घालून घेते मी याच्यात. आता यात मी चवीनुसार मीठ घालून घेते. आता यात आपण चिंचाचं पाणी जे करून घेतलेलं आहे ते घालते. त्यासोबतच गूळ देखील घालून घेते. गूळ जो मी एकदम नावापुरता घालतीये, जास्ती घालत नाहीये. आता या सर्वांना मी एकत्र मिक्स करून घेते. ह्यांना चांगलं मी एकत्र मिक्स करतीये. आता सगळ्याला मी एकत्र करून घेतलेलं आहे. आता ह्याचा मी रोल करून घेते. आता ह्याचा मी चांगला रोल करून घेतेय. हे बघा, आपला रोल करून झालेला आहे. आता ह्याला मी ताटलीमध्ये ठेवून घेते. अशाच प्रकारे मी आणखी एक रोल करून घेते. ताटलीला मी ऑलरेडी तेल लावलेलं आहे. हे बघा, मी तीन रोल करून घेतलेले आहेत. खाली मी गरम पाण्याचं जे पातेला पाण्याचं पातेला ठेवलेलं आहे त्याच्यावरती झाकण देऊन आता हे ठेवलेलं आहे. आता कुकरमध्ये मी ह्याला चांगले पंधरा ते वीस मिनिटं जे आहे वाफायला ठेवते.
मी एकदम स्लो टू मीडियम गॅसवर वाफायला ठेवणार आहे ह्याला. आता आपला अळूवडीचा रोल जो आहे वाफवून झालेला आहे आणि आता ह्याला मी थंड करून घेतलेलं आहे. आता ह्याला मी कापून घेते. ह्याच्या गोल गोल चकत्या ज्या आहेत ते काढून घेते, करून घेते. हे बघा, असे गोल गोल चकत्या ज्या आहे मी कापून घेते. हे बघा, मी सगळे आळूचे वडी जे आहे त्याचे चकत्या कापून घेतलेल्या आहेत. आता मी गॅसवर कढई ठेवून त्यात तेल गरम करायला ठेवते. आता तेल गरम झालेलं आहे. मी गॅस आता एकदम मीडियमवर ठेवलेला आहे. आता एक एक करून मी अळूवडी टाकून घेते. ह्याला मी डीप फ्राय करते, तुम्ही शॅलो फ्राय पण करू शकतात, तुमच्यावर आहे. आता मला जेवढी लागते तेवढी मी तळून घेते. हे तुम्ही बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता एका बॉक्समध्ये आणि जेव्हा जसं लागेल तसं तळून खाऊ शकता. आता ह्याला चांगलं मी तळून घेते. एका साईडनी चांगलं तळून घेते ह्याला. आता ह्याला पलटी मारून घेते मी. दोन्ही साईडनी चांगले गोल्डन होसपर्यंत मी यांना तळून घेणार आहे. तेलाला मी चांगलं गरम करून घेतलेलं, त्यानंतर मी हे सोडलंय. तेल चांगलं सळसळून गरम करून घ्यायचं. तेल गरम नसेल आणि आपण टाकलं तर जास्ती आळूवड्या ज्या आहेत तेल ओढतं. आपल्या आळूवड्या आता तळून झालेल्या आहेत. आता ह्यांना मी काढून घेते तेलामधून. हे बघा, दोन्ही साईडनी तळून घेतलेले आहेत मी यांना. जास्ती नाही, कम तीन ते चार मिनिटच मी तळलेले आहेत ह्यांना. आता याचं तेल चांगलं नितळून घेते आणि अशाच प्रकारे मी सगळ्या आळूवड्या ज्या आहेत ते तळून घेते आणि मग दाखवते तुम्हाला.
हे बघा, आपल्या अळूवडीची रेसिपी जी आहे ती आता बनवून झालेली आहे. ही वेगळ्या पद्धतीने मी अळूवडी जी करून घेतलेली आहे, एकदम साधी सिंपल. ज्यांना पानं लावायला डिफिकल्ट जमतं, ज्यांना जमत नाही त्यांनी ही अशी साध्या सोप्या पद्धतीने देखील करू शकतात. आणि ही अळूवडी खायला खूप टेस्टी पण लागते, भाजीची गरज नाही लागत. ह्याला तुम्ही नाश्ता म्हणून पण नाश्त्याला खाऊ शकतात. सो अशी झटपट अशी अळूवडीची जी रेसिपी आहे, तुम्ही देखील ही वाली रेसिपी घरी करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये लिहून पाठवा. आतापर्यंत पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर thank you. ज्यांनी कोणी अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. सोबतच बाजूला असलेला बेल आयकॉनला पण क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ जे मी टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.